Maharashtra Vikas.
Ambernath Palegaon जमीन वाद, शाह बिल्डर्सवर गंभीर आरोप. नमस्कार, महाराष्ट्र विकास न्यूजच्या विशेष बातमीत आपलं स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला अंबरनाथ पूर्वेतील पालेगाव येथील एका गंभीर जमीन वादाबाबत सविस्तर माहिती देणार आहोत. या प्रकरणात स्थानिक देसाई कुटुंब आणि शेतकऱ्यांनी शाह बिल्डर्सवर जमीन हडपण्याचे आणि धमक्या देण्याचे गंभीर आरोप केले आहेत. याशिवाय शिवाजीनगर पोलीस स्टेशनवर पक्षपाताचा आणि बिल्डरच्या बाजूने वागण्याचा आरोपही समोर आला आहे. हा वाद गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे आणि आता यामुळे पालेगावात तणावाचे वातावरण आहे. चला जाणून घेऊया या प्रकरणाची संपूर्ण कहाणी. अंबरनाथ पूर्वेतील पालेगाव येथील हा जमीन वाद सध्या चर्चेचा विषय बनला आहे. स्थानिक देसाई कुटुंब आणि शेतकऱ्यांनी शाह बिल्डर्सवर त्यांच्या मालकीच्या जमिनीवर अतिक्रमण केल्याचा आणि पैशाच्या जोरावर धमक्या देण्याचा आरोप केला आहे. देसाई कुटुंबाच्या मते त्यांची काही गुंठे जमीन गेल्या अनेक दशकांपासून त्यांच्या ताब्यात आहे. मात्र 2020मध्ये शाह बिल्डर्सने, ज्याचे नेतृत्व सचिन शाह आणि कल्पेश शाह यांनी केले, त्यांनी जवळपासच्या जमिनीवर गृहप्रकल्प सुरू केला. या प्रकल्पासाठी प्रवेशमार्ग नसल्याने त्यांनी देसाई कुटुंबाच्या जमिनीवरून बेकायदेशीर मार्ग काढल्याचा आरोप आहे.
नमस्कार. 52(2) मध्ये आमची 20 गुंठ जागा आहे, तर त्याच्यामध्ये त्यांनी 4 ते 5 गुंठ त्यांनी रोड रस्त्यासाठी त्यांनी जागा आरून घेतलेली आहे. तशी सचिन शाह ते तशी पोलीस स्टेशनला गेलो तर ते लोक आमची तक्रार पण घेत नाही आहेत. तर त्याच्यानंतर ते लोक, पोलीस लोक उलट आम्हाला आतमध्ये टाकण्याची धमकी देतात. आणि 45(5) मध्ये पण त्यांनी आम्ही रात्री असे आम्ही कुठे कामावर गेलो, कुठे काय गेलो का रात्री, आता आम्ही काय फिरत नाही, पण तो रात्री येऊन भरावर वगैरे असं टाकून देतोय. हा न आमच्यावर असं उलट ते लोक आमच्यावर उलट इल्जाम लावतात. हे लोक आमच्यावर धमकी देतात. आम्हाला तिथं जागेवर गेल्यावर, तिथं आम्ही जागेवर गेलो हे करतात. हा ना तो मनोज एजंट म्हणून आहे, जाधव म्हणून, तो जास्ती या करतो, जातीचा गैरवापर करून घेतो तो.
आम्ही शेतकरी आमची जमीन मागील 20 वर्षापासून वापरत आहोत. सर्व कायदेशीर कागदपत्रे आमच्याकडे आहेत, पण शाह बिल्डर्सने आमच्या जमिनीवर अतिक्रमण केले आणि आता आम्हाला धमक्या देत आहेत. आम्ही तक्रार करायला गेलो तर पोलीस आमचं ऐकत नाहीत, असं पीडितांचं म्हणणं आहे. या वादामुळे देसाई कुटुंब आणि शाह बिल्डर्स यांच्यात कायदेशीर लढाई सुरू झाली आहे. देसाई कुटुंबाने शिवाजीनगर पोलीस स्टेशन आणि महाराष्ट्र रिअल इस्टेट नियामक प्राधिकरण रेरा यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. मात्र अद्याप कोणताही ठोस निकाल लागलेला नाही.
आता आमची मागणी आहे की आमची जागा आमच्या आम्हाला मिळावा ना, त्यांनी त्याची ती पत्रा ठोकलेली आहे ती त्यांनी तिथून काढावा.
स्थानिक शेतकऱ्यांनीही शहा बिल्डर्सवर स्थानिक प्रभावशाली व्यक्तींच्या आणि पैशाच्या जोरावर जमीन हडपण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप केला आहे. शहा बिल्डर्स स्थानिक प्रभावशाली व्यक्तींच्या मदतीने आमच्या जमिनी हडपण्याचा प्रयत्न करत आहेत.
आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार करायला गेलो तर वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील आम्हाला धमकावतात, पण शाह बिल्डर्सने फोन केला की 50-60 पोलिसांचा ताफा त्यांच्या संरक्षणासाठी तातडीने पोहोचतो.
पुरखों की शेत जमीन है, वहाँ पे उसके बाजू में चंदूलाल शाह एक बिल्डर है mumbai का, दादर का बिल्डर है, उसने जमीन ली है, उसको जाने के लिए रास्ता नहीं है अंदर।
नुकताच पोलिसांच्या उपस्थितीत देसाई यांच्या जमिनीवरील कंटेनर, ज्यामध्ये त्यांचे मटेरियल सप्लायचे कार्यालय होते, तेथील वीज व पाणी कापण्याचे काम पोलिसांच्या उपस्थितीत करण्यात आल्याने सिव्हिल मॅटर म्हणणारे पोलीस खरोखरच न्यूट्रलची भूमिका बजावते का यावर शंका आहे.
वो सचिन शाह और चंदूलाल शाह के कहने पे करते हैं। पिछले 4 से 5 साल से ये लोग हमारे ऊपर झूठा झूठा आरोप करके हमको, हमारी देसाई फैमिली है पालेगांव में, हम लोग जन्म से हमारी पीढ़ी दादा परदादा से हमारी खेती बाड़ी है यहाँ पे पालेगांव में, आज भी हम लोग खेती करते हैं, किसान है यहाँ के हम लोग। लेकिन ये जो सचिन शाह और उसके बाद जो दूसरे लोग हैं वो सीधा कुछ भी हो, एक्चुअली ये सिविल मैटर है, हम लोग पुलिस स्टेशन में उसके खिलाफ कंप्लेंट करने जाते हैं तो पुलिस हमको बोलती है, ACP DCP senior PI Shivaji Nagar police station बोलते हैं यहाँ पे तुम लोग आने का नहीं है, ये सिविल मैटर है, आप लोग कोर्ट में जाओ। उसके अलावा चंदूलाल शाह का जो आदमी है, जो सचिन शाह है, कल्पेश शाह है, उसका एक जो दलाल है मनोज जाधव करके, और एक नवनाथ वारिंगे, ये 4 लोग हैं। उनका एक मुखिया है, वो खुद को स्वयं घोषित महाराज कहता है, उसके कहने पे ये सब चल रहा है, उसके कहने पे चल रहा है।
या आरोपांमुळे शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या निष्पक्षतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. स्थानिकांनी मनोज जाधव, नवनीत वारिंगे आणि कीर्तनकार महाराज यांच्यासारख्या प्रभावशाली व्यक्तींच्या नावांचा उल्लेख केला, जे शाह बिल्डर्सला पाठिंबा देत असल्याचा दावा आहे. पालेगावात प्रस्तावित 20 किलोमीटरच्या महामार्गाच्या इंटरचेंजमुळे जमिनीच्या किमती वाढल्या असून यामुळे असे वाद अधिक तीव्र झाले आहेत. हा वाद अंबरनाथमधील जमीन वादांच्या मालिकेतील एक भाग आहे. 2024मध्ये बिल्डर संजय श्रीराम पाटील यांची जमीन वादात हत्या झाली होती, ज्यामुळे अंबरनाथमधील जमीन वादांचे गांभीर्य पुन्हा एकदा समोर आले आहे. देसाई कुटुंबाने शहा बिल्डर्सशी संबंधित गुंडांकडून धमक्या मिळत असल्याचा आरोप केला आहे. स्थानिक शेतकरी आणि रहिवाशी यांनी या प्रकरणात निष्पक्ष चौकशीची मागणी केली आहे. महाराष्ट्र विकास न्यूजच्या वतीने आम्ही ठाणे पोलीस आयुक्तांना तसेच झोन 4चे उपायुक्तांना या प्रकरणात तातडीने हस्तक्षेप करण्याची आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या कथित पक्षपाताची चौकशी करण्याची मागणी करत आहोत. तसेच रेराने शहा बिल्डर्सच्या प्रकल्पांची तपासणी करावी आणि देसाई कुटुंबाच्या तक्रारींवर त्वरित कारवाई करावी अशी मागणी आहे. नुकतेच महारेराने अंबरनाथ येथील मोहन ग्रुपच्या गृहसंकुल घोटाळ्याप्रकरणी बिल्डरची बाजू घेतल्याचा आरोप झाला आहे. त्यामुळे रेरा या प्रकरणात प्रामाणिकपणे कारवाई करेल का याबाबत शंका आहे. पालेगावातील हा जमीनवाद सामान्य नागरिक आणि शेतकऱ्यांच्या हक्कांचा लढा आहे. महाराष्ट्र विकास न्यूज या प्रकरणावर सातत्याने लक्ष ठेवून आहे आणि आम्ही याबाबत पुढील अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. जोपर्यंत या प्रकरणात न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा मुद्दा लावून धरणार आहोत. अंबरनाथ पालेगाव जमीन वाद, शाह बिल्डर्सवर गंभीर आरोप. नमस्कार, महाराष्ट्र विकास न्यूजच्या विशेष बातमीत आपलं स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला अंबरनाथ पूर्वेतील पालेगाव येथील एका गंभीर जमीन वादाबाबत सविस्तर माहिती देणार आहोत. या प्रकरणात स्थानिक देसाई कुटुंब आणि शेतकऱ्यांनी शाह बिल्डर्सवर जमीन हडपण्याचे आणि धमक्या देण्याचे गंभीर आरोप केले आहेत. याशिवाय शिवाजीनगर पोलीस स्टेशनवर पक्षपाताचा आणि बिल्डरच्या बाजूने वागण्या
क्या बोले रे तूने सांप के बारे में वीडियो डाला है?
तमिलनाडु में कैसा पूछेगा भाई?